Hello friends, welcome to my channel Let's Cook With Shital. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त खुसखुशीत कुरकुरीत कोबीच्या वड्या. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोबीला स्वच्छ धुवून वरची 2-3 पानं काढून टाकायची आणि 2 भागात चिरून कोबी खिसून घ्यायचा आहे. कोबी खिसून झाला की यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे, अर्धी वाटी बेसन टाकायचं आहे, आलं लसूण आणि कोथिंबीर ठेचून टाकलेलं आहे मी, चमचाभर तीळ टाकायचे आहेत, आवडीनुसार मिरची पावडर टाकायची आहे, थोडीशी जिरे पूड टाकायची आहे, 1 चमचा धणे पावडर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. कोबीला भरपूर पाणी सुटतं म्हणून पाण्याचा वापर इथे करायचा नाही आपण. कोथिंबीर टाकून हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. आपलं वड्यांचं पीठ तयार आहे. एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. हातावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, पिठाचा पुरेसा गोळा घ्यायचा आणि या अशा पद्धतीत त्याला आकार द्यायचा आहे. एका प्लेटवर तेल लावून हे पिठाचे गोळे त्या प्लेटवर ठेवायचेत. हे असे पिठाचे गोळे बनवून घ्यायचे. आपलं पाणी गरम झालेलं आहे, यामध्ये ही प्लेट ठेवायची, त्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 15 मिनिटांसाठी हे उकडून घ्यायचं आहे. 15-20 मिनिटांमध्ये हे पीठ छान उकडून झालेलं आहे. याला मी बाहेर काढून ठेवते आणि या पिठाला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. वड्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे. हे पीठ पूर्णपणे थंड झालेलं आहे. आवडीनुसार पातळ जाड याला कापून घ्यायचं. वड्यांसाठी केलेली ही उकड फ्रीजमध्ये अगदी महिनाभर हवाबंद डब्यात ठेवता येते, म्हणजे हवं त्या वेळेला याला तळता येतं. वड्या अशा कापून झाल्या की कडकडीत तेलामध्ये मध्यम आचेवर याला तळून घ्यायचं आहे. कोबीच्या वड्यांची उकड काढून आपण याला तळतोय म्हणून तळण्यासाठी याला फारसा वेळ लागत नाही, खूप पटकन हे तळल्या जातात. मंद आचेवरती, मध्यम ते मंद आचेवर खुसखुशीत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. बाहेर पाऊस पडत असताना गरमागरम चहासोबत मस्त खुसखुशीत कोबीच्या वड्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.